सूर्यराव हे छत्रपती शिवरायांचे बालपणीचे मित्र होते. रोहिडा व जावळी सर करण्यात त्यांचा मोठा वाटा होता. सूर्यराव यांनी गाजवलेली साल्हेरची लढाई इतिहासात प्रसिद्ध आहे. शिवरायांनी सोळाशे एकाहत्तरमध्ये बागलाण मोहीम काढली आणि साल्हेर जिंकून घेतला. त्या मोहिमेची वार्ता दिल्लीच्या पातशहाला मिळाली. ते ऐकून पातशहा कष्टी झाला. एकीकडून प्रतापराव, सूर्यराव तर दुसरीकडून पेशवे उभयता साल्हेरीस आले आणि मोठे युद्ध झाले. सभासद बखरीत याचा उल्लेख खालीलप्रमाणे आढळतो. चार प्रहर दिवस युद्ध जाहले. मोगल, पठाण, रजपूत तोफांचे हत्ती, उंट, आराबा घालून युद्ध जाहले. युद्ध होताच पृथ्वीचा धुराळा असा उडाला की तीन कोश औरस चौरस आपले व परके लोक माणूस दिसत नव्हते. हत्ती रणास आले दुतर्फा दहा हजार माणूस मुर्दा जाहले, पूर वहिले, रक्ताचे चिखल जाहले. मराठ्यांनी इखलासखान आणि बेलोलखानाचा पाडाव केला. या युद्धात मावळ्यांनी पराक्रमाची शर्थ केली. मोरोपंत पेशवे आणि प्रतापराव सरनोबत यांनी आणीबाणी केली. सूर्यराव काकडे यांना पराक्रम गाजवताना आपला देह ठेवावा लागला. ते तोफेचा गोळा लागून पडले. सूर्यराव काही सामान्य योद्धा नव्हे. भारती जैसा कर्ण योद्धा त्याचा प्रतिमेचा असा शूर पडला. विजयाची बातमी शिवरायांकडे गेली. राजे खूप खुश झाले. खबर घेऊन आलेल्या जासुसांना सोन्याची कडी आणि प्रतापराव सरनोबत, मोरोपंत पेशवे, आनंदराव, व्यंकोजीपंत यांना अपार बक्षीस आणि द्रव्य देण्यात आले. हा पराभव दिल्लीच्या बादशहाच्या जिव्हारी लागला की सभासद म्हणतो, पातशहा असे कष्टी जाहले, खुदाने मुसलमानांची पातशाही दूर करून शिवाजी राजेसच दिधली असे वाटते. साल्हेर जिंकल्यावर त्याच्यासमोरील मुल्हेर किल्ला मराठ्यांनी जिंकला आणि संपूर्ण बागलाण प्रांतावर त्यांनी आपला शह बसवला. त्यामुळे सुरत शहरास कायमची दहशत बसली.